नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो पहा, दोन हजार चोवीसच्या या वर्षामध्ये होणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा चालू घडामोडी आपण बघणार आहोत. या भागामध्ये आपण निवड आणि नियुक्त्या बघणार आहोत की कोणाकोणाची निवड नियुक्ती झालेली आहे दोन हजार चोवीस मध्ये. तर वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. पहिल्या प्रश्नाकडे वळता वळता जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे. प्रश्न पहिला आहे, नीती आयोगाच्या सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहा, प्रश्न महत्वाचा आहे, शक्यतो लिहून घ्या, फक्त व्हिडिओ पाहत बसू नका, लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या, कारण कोणताही प्रश्न कुठेही विचारू शकते. तर नीती आयोगाच्या सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बी व्ही आर सुब्रमण्यम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बघा, नीती आयोग काय आहे? तर नीती आयोग म्हणजेच काय, National Institute for Transforming India अशी ही संकल्पना आहे. ही भारत सरकारची विकास धोरण ठरवणारी शिखर संस्था आहे. याची स्थापना बघा एक जानेवारी दोन हजार पंधरा रोजी भारत सरकारने नीती आयोगाची घोषणा केलेली आहे. बघा, नीती आयोगाची स्थापना कधी झाली? एक जानेवारी दोन हजार पंधरा. तर हे गोष्टी लक्षात ठेवण्यालायक आहेत. या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन, बी व्ही आर सुब्रमण्यम. प्रश्न दुसरा पहा, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहा, प्रश्न महत्वाचा आहे, युपीएससी चे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मनोज सोनी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर युपीएससी संदर्भात बघूया थोडंसं. या संस्थेची सनद भारतीय राज्यघटना भाग चौदा अनुच्छेद तीनशे पंधरा तर तीनशे तेवीस मध्ये दिलेली आहे. त्यास संघ व राज्यातील सेवा असे नामकरण करण्यात आलेले आहे. दुसरा मुद्दा आहे, लोकसेवा आयोग या नावाने एक ऑक्टोबर दोन एकोणीसशे सव्वीस रोजी स्थापना करण्यात आली. नंतर भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस नुसार फेडरल संघराज्य लोकसेवा आयोग असे नामकरण करण्यात आले आणि शेवटी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संघ लोकसेवा आयोग असे नावात बदल करण्यात आले. त्यानंतरचा मुद्दा पहा, केंद्रीय लोकसेवा आयोग किंवा संघ लोकसेवा आयोग ही भारत संघ राज्याची निवड संस्था आहे. ही संस्था अखिल भारतीय सेवा तसेच संघ सेवेच्या गट अ आणि गट ब कर्मचाऱ्याच्या निवडीकरिता जबाबदार असते. तुम्हाला माहिती आहे, युपीएससी दिल्यावर आपण I S A वगैरे म्हणजे गट अ आणि गट ब चे परीक्षा देत असतो. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मनोज सोनी. प्रश्न तिसरा पहा, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहा, महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या त्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, रश्मी शुक्ला हे महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत. याच्याबद्दल माहिती पाहूया. तर भारताच्या महाराष्ट्र राज्याची कायदा व सुव्यवस्था राखणारी संस्था आहे कोण? महाराष्ट्र पोलीस. लक्षात घ्या. तर महाराष्ट्र पोलीस हे देशातील सर्वात मोठ्या पोलीस दलांपैकी एक असून त्यात बारा पोलीस आयुक्तालये व चौतीस पोलीस दले आहेत.
तर मुंबई येथे महाराष्ट्र पोलिसाचे मुख्यालय आहे. पहा, मुंबई येथे महाराष्ट्र पोलिसाचे मुख्यालय आहे. प्रश्न आपण बिलकुल डीप मध्ये घेत असतो, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती, अतिरिक्त माहिती जाणत असतो. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन रश्मी शुक्ला. प्रश्न चौथा आहे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील एक सरकारी संस्था आहे. ह्या आयोगाची स्थापना दोन हजार पाच सालच्या माहिती अधिकार अधिनियमाच्या पंधराव्या कलमाच्या पहिल्या पोट कलमानुसार करण्यात आलेली आहे. कशाची? महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिव याची. लक्षात घ्या. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक नितीन करीर. प्रश्न पाचवा आहे, आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, झालेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन विकासशील यांची नियुक्ती झालेली आहे कार्यकारी संचालक म्हणून. बघा, याच्याबद्दल मुद्दा, आशियाई विकास बँक म्हणजे एडीबी ही एकोणवीस डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी स्थापन झाली. प्रादेशिक विकास बँक आहे. ही स्थापना महत्वाची आहे, लक्षात ठेवा. आशियाई विकास बँक. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन विकासशील. प्रश्न सहावा आहे, रेल्वे बोर्डाचे नवीन सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, कोणाची नियुक्ती झाली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन अरुणा नायर याचं योग्य उत्तर आहे. तर बघा, मुद्दा बघा, भारतीय रेल्वे बोर्डाची स्थापना एकोणीसशे पाच मध्ये झालेली आहे. दुसरं बघा, रेल्वे बोर्ड ही भारताची रेल्वेची सर्वोच्च संस्था आहे. ते भारताच्या रेल्वे मंत्रालयाच्या नेतृत्वाखाली रेल्वे मंत्रालयामार्फत भारताच्या संसदेला अहवाल देते. रेल्वे मंत्री कोण आहेत सध्याचे? तर अश्विनी वैष्णव आहेत. कोण आहेत? अश्विनी वैष्णव हे आहेत, लक्षात ठेवा, अश्विनी वैष्णव हे आहेत. त्यानंतर मुख्यालय रेल्वेचे नवी दिल्ली येथे आहे. तर बघा, भारतात रेल्वेची सुरुवात सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी झाली. भारताची पहिली रेल्वे मुंबईच्या बोरीबंदर ते ठाणे दरम्यान धावले धावण्यात आली. तर या मार्गाची लांबी सुमारे चौतीस किलोमीटर इतकी होती. पहा, प्रश्न महत्वाचा आहे. प्रश्न सातवा आहे, भारताचे केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहा, प्रश्न महत्वाचा आहे. भारताचे केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन प्रवीण कुमार श्रीवास्तव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हा फोटो त्यांचाच आहे बघा. प्रश्न आठवा आहे, राष्ट्रीय महिला आयोगाच्या नवनियुक्त अध्यक्षा म्हणून खालीलपैकी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? हा प्रश्न देखील महत्वाचा आहे.
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार रेखा शर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न नववा आहे, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन चे संचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक प्रवीण सूद यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न दहावा आहे, रेल्वे संरक्षण दल सेवाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहा, रेल्वे संरक्षण दल सेवाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन मनोज यादव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अकरावा आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन स्वामीनाथन जानकीराम यांची रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न बारावा आहे, भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बघा, भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन रघुराम अय्यर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न तेरावा आहे, सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बघा, सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर अरविंद पनगरिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न चौदावा आहे, जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बघा, जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार जनार्दन प्रसाद यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न पंधरावा आहे, सीमा सुरक्षा दलाच्या नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बघा, सीमा सुरक्षा दलाच्या नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन नितीन अग्रवाल यांची सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी निवड झालेली आहे. प्रश्न सोळावा आहे, भारताचे नवे संरक्षण सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बघा, भारताचे नवे संरक्षण सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन गिरीधर अरमाने यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न सतरावा आहे, राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बघा, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्त यापदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक एस चोखलिंगम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पहा मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोजच्या अशा प्रश्नांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.